इकडे गौरी बाबा तिकडून आली, ती तिकडून आली. पळा पळा पळा, जाऊन दे आपलं. आयला भो, या इकडे आली होती पर. चल इकडे गौरी, चल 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 चल. बरीच सोय आता. का सारखा सरक सरक बोल्या. कुठली काय आहे?
अरे इकडून आलं, मी काय म्हणलो होतं, अरे आता केलं.
काय आहे?
पिल्लू.
चित्तर आहे होय.
धर, नाही आला.
ते उडून नाही जायचं.
नाही नाही.
ती ट्रॅली
तिकडेच आहे.
मुकादम चालत आलाय ट्रॅक्टर कारखान्यात. आता तर पैसे देऊन ठेवले. आता मी येतो घरून. ते हा म्हणतो इकडे कुठेतरी बैलगाड्यावर आहेत, तिकडून बघतो.
पाय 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 लगेच.
पैसे देऊन आलो वाड्यावाल्याला.
बरं.
10 वाजता जायचंय त्याच्या शिरीषीचे वावर, शिसरेचं वावर काहीतरी म्हणतात ते.
कोणाचं? सचिन.
तिथूनच, हा तिथूनच मागं जायचं आणि सरळ ते वाड ते याच्यात पेट्रोल पंपाच्या मागून जायचं, तिथंच आहे ते पुढं.
पेट्रोल पंपाच्या रस्ते.
हा हा आई दिसन म्हणे मग शोध.
शेषरावच्या
हा शेषरावच्या वावरात. हा सोबत या फक्त, मला माहित नाही.
नाथा मुरदाराचे बाज पाटण नाथा मुरदाराचं वावर नाही का तिथं.
काल भेटलेच नव्हते वाटे. त्याला म्हणलं मी तुम्हाला काल संपले होते भाऊ सगळे, आज 10 वाजताच या तुम्ही. म्हणलं बरं बरं.
10 वाजता.
हा चला भाऊ, आता आपलं वाड्याचं टेन्शन गेलं. आणि गोल्या, ऐ गोल्या, काय तू काय माहिती भाऊ, काल वाडेच भेटले नव्हते. आता त्याला डायरेक्ट पैसे देऊन आलो की बाबा घरी आहे पैसे, मला वाडे दे भाऊ. आता भाऊ मित्र आहे इथे, त्याला बी लागत आहे, त्याला त्याचे पैसेच घेतले नाही त्यांनी. ते म्हणतो तिथं घेऊन लोक येते तर तुम्ही हे करा, तिथं गेल्यावर पैसे द्या. उद्या आता ओळखीचा होता माझ्या, त्याला बी घेऊन जायचंय आता 10 वाजता वाडे घ्यायला. नेमके आता 50 देत होते बरं का, पण आता भाव वाढिलेत. नेमकी 50चे ते 100चे 50 येत होते आधी, आता 100चे 40 येतात. ए काय लावले रे तुम्ही? काय आहे? का म्हणून डोकं खातात का माणसं ओळखा ना काय तुम्हाला?
सगळं खाऊन गेला.
सगळं साफसूफ करून गेला इथे.
हा, ते काढून ठेवतो शिकलं तिथंच.
मला वाटलं 2 दिवस झाले एका उंदीर आहे ना हाती लागण, भावकडच झाले हो. <laughs> मम्मीचं मत झालं भाऊ कापून.
पण मम्मी लवकर
सकाळी आलेली आहे. द्या बरं माझा.
तुझं कोणता आहे?
याचा टोकावाला वेळ असला का सपासप निघत. बारीक धारे. दुसरी धरू मम्मी मी
हा.
धरावी. वाढायचं काम झालं म्हणून पैसे देऊन आलो त्याला.
आणले.
आता
त्याने पैसे आणि दिले, पण त्याने आणून टाकले पाहिजे ना.
आणून नाही टाकायचे.
मग
10 वाजता वाडे घ्यायला जायचं. चला पडलेलं तिथं आहे ना, बाबाला सांग, मी कुत्र्याला सांग, आपल्या ग्वाल्याला सांग, ग्वाल्याला ते काढायला. कुठे आहे तो ग्वाल्या? यो काय यो गती एक रांग घेतोय आपण. मस्त पैकी उंदरण केलं ना.
पण होती ना पटकन.
तुम्हाला मस्त बसायला जागा आहे ना?
हा, मला आहे. मला वाटत आहे मी या इकडून कापीत आहे.
जागा आई ती भेटली. ओ बाबा, पट्टा पाडला
पुढं
त्यांचा.
आणि मग आता ऊस
ऊस आज तोडीत नाही तो, काय माहिती आता कारखान्यावरच आहे ट्रॅली.
तिकडेच आहे.
मुकादम चालत आलाय ट्रॅक्टर कारखान्यावर. आता तर पैसे देऊन ठेवले. आता मी येतो घरून. ते हा म्हणतो इकडे कुठेतरी बैलगाड्यावर आहेत, तिकडून बघतो.
पाय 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 लगेच त्या.
ते त्याचे पैसे तसेच ठेवून देतो. ते का असले तर ते नंतर का अन्न व्हायला.
हा.
हा बघतो मी काय गाड्या कुठं ना बुवा असं. चला आता इथं आलोय वाडे बघायला. अरे बापरे, ते आज तिथं पट्टा पाडलाय तर तिथं नाही भेटणार आजच्या दिवसात. इथं बघू, भेटले तर भेटले आपल्याला, लय भारी होईन. भेटले तर, नाही भेटले तर मग अवघडच आहे गाड्या. चांगलं म्हणजे आता गिरणी गवत शिवाय पर्याय नाही राहिला आता.
लय मोठा वाढला आपल्या.
चला बघू इथं विचारून. ते पण म्हणते बाबा ते त्यांच्या जनावराला ठेवू राहिलेत. बघू आपण ठेवून विचारून. काही देवा तिथं विचारलं, ते म्हणले नाही आहेत वाडे. ते अजून त्यांचे लोक येऊ राहिले, त्यांनी ना त्यांच्या जनावरांसाठी बांधून ठेवले ते. बघू आता त्यांचे लोक आले, त्यांना विचारून बघू. ते आपली इथं घरापाशी जे आहेत ना, ते तिथं रोड चालू आहे त्यांची. पण आता त्यांचा पट्टा पाडलाय, आपलाच पट्टा पाडला चांगला. आता वाडे शोधता शोध. अरे त्या सुटलं बा, आला गडी. दमन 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 आईला हो. चल चला आता असा विषय झालेला आहे की आपल्याला जे म्हणले होते ना पट्टी पडली, त्यांचा ट्रॅक्टर येणार आहे. आता परत तिकडे जायचंय 12 वाजता. आता कवठं बी घेऊन आलोय, कवठं मस्त बाई, कवठं कवठवडे. आणि जाऊ आता. काय गाड्या आले लांबून चक्कर मारून आलो बाबा. आता पुरं कंबर गेलंय.
आता 200 दिले, ते म्हणलं आजचे दिवस तुझं आजचे दिवस चलन, ती काय घ्यायचं ते घेऊन टाका. म्हणलं घरी 200 करून टाका आपलं बिल फायनल.
बाबा शेवगाला नाही गेले का?
गेले बाबा शाहूगावला.
घरी कोण आहे?
तुम्ही एकच काढली का मला जाऊस तर? हा.
तू कुठं वाचा गेला तेव्हा?
मी सगळं फिरून आलोय वरूर वाड्याला.
आपण तू गेला तेव्हा कोणत्या पाच पत्ते
याच पातील हो तुम्ही? कोणते पातील याच? हो, राम राम.
200 रुपये देऊन आला.
अजून पैसे दिले.
वाड्यावाल्याला आता नाही भेटणार वाडे.
हे जाऊ दे. चल.
आज जे ऐकूनच घेत नाही पूर. चल एवढंच आहे.
अहो, त्याने नाही का पैसे अगोदर दिले आणि ते म्हणे वाढ भेटणार नाही. पण ते ड्रायव्हर होता का ते ऊस नेणारा, ते आला, ते म्हणे का परत भेटणार आहे म्हणे वाढ, मग यांना 200 रुपये देऊन टाकू परत.
परत नाही, आधी 100 मग 100, आता 200 झाले.
मग आता आम्ही सांगितलं होतं, पण ते म्हणत ते तिकडे मोरण तिकडे राहणार म्हणलं हा, मग ते आणलं.
ते लय लांब आहे सोन मावशी, तुमच्या वावराच्या पर तिकडे वरूरच्या टोकाला आहे परत. चला बाबा, केक तर आणू आपण.
चल.
चल का बंटे, केक तर आणलं का मला लगेच तिकडे जायचंय.
एक इळं घे ना अजून एक.
विळा असेल ना तिकडे, कुठे विळा?
नाही नाही, इथं घेऊन कोणाचा 5 मिनिटं.
होय मम्मी, कुठे आला वेळ? चला आता माझे एवढे झाले. बाबा किती झाले? 25. चला आता झालेत कापून, बांधायला काही नाही, शेंडे शेंडे धरून न्यावं लागते ना आता हे. असे शेंडे धरून न्यावं लागते ना फक्त. इथं शेंड्याला काटा असतो, बाकी याला आडवे नसते काटे. चला आता नेतो मी एवढे ट्रॉलीत टाकूस तर फक्त. मस्त काढले तुम्ही बी.
हा.
वेल नाही बांधले काय?
मग काय तर.
दाखव येईन का नाही आता येते का?
अरे असं. वर पुढे बघ. अल्ला चालावं लागेल जसं काही तरी.
हा. आता गहू तर पुरते नाही. हा.
आज झालं बघ.
घाम घाम काढलाय का? नाही नाही, इथंच राहून द्या इथे, त्याला काय काढ ताण होईल. चला मी येऊ का बाबा?
हा जाय.
आवरतो थोडं, जातो आता.
हा.
मला आहे ना आंघोळ करावं लागेल, लय खाज सुटली.
आंघोळ.
काय आहे?
तसं तसं. अरे इकडून आलं, मी काय म्हणलो होतं, अरे आता केलं.
काय आहे?
पिल्लू.
चित्तर आहे होय.
धर, नाही आला.
ते उडून नाही जायचं?
नाही नाही.
वा, का भारी आहे ते.
ए, उडून नको, घरी घेऊन जा.
नाही, त्याला खायला प्यायला द्यावं लागेल.
घरी पाहिजे.
काय बा, आपल्याला एक एकच भेटत आहे सस एक चित्तर एक
काय त्या याच्यात सोडव त्याला.
सशाच्या याच्यात.
उडून जाईल रे, नीट धर.
चांगलं लावून घे बरं का ते.
हा हा.
मारून टाकी नाही बाबा.
काय नाही नाही, ससं काय एवढं मोठं आहे, उडून बसन ती का बारीक सोच आहे त्याची.
नाही नाही कोणाला काही नाही करीत.
अय दादा, अय दादा, <laughs> सस भेटला असत लय भारी झालं असं, दोघं भाऊ सोबत राहिले असते. पण आता एक असन एक तसन.
नाही नाही, ते दिसतंय आजारी दिसतंय.
पाय गेले त्याचे, आजारी ते आत्ता मागून ना त्याची विष्ठा काढली, चिटकलेली होती सगळी ते आत्ता काढली.
अरे मग ते त्याच्या
काय पांढऱ्याच्या हातात सगळं ते जे ते कोंबड्याच्या पिल्लाला नाही का तसं होत, तसं झालंय ते.
जाऊन ते सोडून त्याच्यात
उडायचा प्रयत्न करतोय पण ते काय उडाना. हा त्याला उडता येईना, त्याला उडता येईना, काही करता येईना. हा ना, पण ते काय झालं, पे ना भाऊ पाणी दादा. हा आत्ताशी डोळे उघडले, पाणी भेटलं रे, पाणी नव्हतं भेटलं रे त्याला. नसन त्याला उगं थोडं खाऊ घालतो मी आता. बघा त्याला असंच खाऊ घालावं लागतं, झटक्याने खातं मग ते पाणीने. कोंबडीची पिल्लं लय बाबा असे बरे केलेले आहेत लहानपणी, त्यांच्या लहानपणी, माझ्या लहानपणी नाही. <laughs> चला आता चाललोय वाडे आणायला. आता डायरेक्ट वाडे आणल्यावरच भेटू, कारण की 2-4 चक्रा मारावं लागणार आहे, जरा वाडे जास्त आहे. आणि छोटी गाडी घेऊन चाललोय एकट्याचे. बाबा जर असते ना एक खटले भारी आले असते, पण आता चला. इथं आलो होतो पण इथं ते दिसानातच बोलव का कुठं घरीच येत का काय काय माहिती भाऊ, अजून अवघडच झालं भाऊ आता. चला आता काय काय भाऊ आता असे कुठं नाही हो राहिले, काय करावं काय नाही भाऊ, शेवटी भेटलेच नाही भाऊ वाडे.
काही नाही नाही का पैसे आणले का मग?
बंद झाला कारखाना, पैसे कारखाना बंद.
अरे अरे मग आपलं शेवटून बघू काही भेटलं तर.
मग आता काय काय आता काय करावं, 2 चक्रा झाले सकाळपासून मीच.
जाऊ दे नको मग.
बरं आत्ता जाऊन आलो, ते इथंच होते आम्ही. परत थाळात जाऊन आलो, थाळात कोण नाही. ते म्हणले आता कारखाना बंद झाला, वाडे बंद झाले, पुढच्या वर्षी या. म्हणलं आता येतो पुढच्या वर्षी येतो, तोवर आपली गाय येते काय बघूया आता म्हणलं पुढच्या वर्षी तरी
काय रे त्याला तर तुटून राहिले.
नवं आहे ना मग ते. बाबा इथं बसलो. हे काय घेतलं? हुरडा, हुरडा पार्टी. दाबा त्याला, दाबा ते.
अरे बाबा पडते
लाल दाबा लाल. हा चाललंय. <laughs> त्याला वेळ लागत नाही. तुम्ही फक्त वळीन तिकडे वळवा फक्त त्याला.
चला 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 चला, ए तुला रस्ता शापटा ना काय. पळा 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 पळा. हा बांधतो बांधतो तिला बांधतो. पाणी प्या, उन्हाचं पाणी. अरे उन्हातच बांध ते पाणी. थेर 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 त्याची शेळ्या थेर. काय शेळ्या आहेत बाबा या. चला आता.
आता आता ते इतकले दात झाले त्याला आता.
आता फ्रेंडली झाले ते, फ्रेंडली. चावत नाही पण ते.
चावलेर कळन, आता नाही कळायचं.
चला जेवायला घ्या लवकर, कांदा काढायला जायचं घेऊन.
इंजेक्शन घ्यावं लागेल.
आता आता नाही जात ते पळून सोन. ए सोनू, आता नाही जात पळून. करे ए, आता नाही जाशील पळून.
त्याच्या बाहेर तो होता असा कधी गेलं ना, आजीला भीती वाटायला लागली ना.
कमून नाही आणलं? कमून ते काय चावणार होत का?
आजी धरे नाही येत नाही धरलं.
चावणार नसतं, चावलं नसतं ते. स्प्राईट आणलं होतं मस्तपैकी, सगळे स्प्राईट पेलेत. आता चला. आयो
येऊन दे बाय.
काय झालं का मानलं?
यायला नाही लागले.
हा आणि आभळ यायला लागले, असं विषय झाला की बाबा आता आभळ यायला लागले, लवकर कळ करावं लागेल. हे बघ आभळ, अगं वर आलं सोनं मावशी आभळ
हा, चल, चावली आली आता.
आलं बघ. एवढ्या एवढ्याचे सावलीला तुला गेलं निघून. ओके, आणि तिथं बस आता सावलीला. पाखरू आलं भाऊ इकडं. हे इथं आलं पाखरू. चला आता झाला अख्खा गहू काढून, फक्त तिकडची एक वळ आणि या दोन वही राहिल्यात. बाकी आता ही शेवटचीच चालू आहे समजायची. ते काय येता जाता होऊन जाते. बाबा हाय करा, हातवर करा, हातवर.
हो हो.
हा ओके ओके. दिसा ना गावात. येलो भारी गहू आहे, कलर त्याचा गुलाबी गुलाबी कलर आहे. चला आता झाला इकडचा सगळा गहू काढून.
इळा कुठे इळा?
आता इकडचा उद्या सकाळ सकाळी काढायचा आहे मस्तपैकी आपल्याला.
अगं आम्ही गावात नाही टेन्शन घेत, आम्ही टेन्शन काय घेत नाही.
चला मग
टेन्शन तुम्हाला.
पण.
गौरी बाहेर कधी आली? होय आत, होय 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 आत, होय तिकडे, होय आत. मस्त बाहेर आली तू तर, पडशील खड्ड्यात. इकडे गौरी, बाबा तिकडून आली, ती तिकडून आली. पळा पळा पळा,
म्हणे.
जाऊन दे आपलं. आयला भो, या इकडे आली होती पर. चल इकडे गौरी, चल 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 चल. बरीच सोय आता. पळिंग गाडी मला आता. सारखा सारखा सरक सरक बोल्या, तिला उधळणार आहे बाहेर या. द्या आल्या लगे रुख माया माग.
येऊन देईल त्यांना आता एका काठीनं हाणतो.
चल. हा, मारू नका ना.
रोडला पळत आडी.
मग गोल्याने हाकलेलं आहे तिला.
इथं बांध बोलेली.
ते आले होते, गोल्याने हाकलेलं आहे तिला रस्त्यावर.
चल ना दादा, व्हायला पुढे.
चला ना, आता मला व्हिडिओ संपून द्या. चला तर आता बाकीचा गहू आपण उद्या काढू मस्तपैकी.
अय, दोनच आहेत बरं का इकडे माझ्याकडे आता.
चला आता आजचा व्हिडिओ आपण इथं संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सकाळी 8 वाजले यायला.
आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय.